बिलोली शहरातील कुंडलवाडी शहरासह परिसरातील माचनूर, हुनगुंडा, चेनापूर, माष्टी, पाटोदा, थडी यासह विविध भागातील रस्ते, नाला, पूल आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तीन जानेवारी रोजी बिलोली तहसील आणि उपविभागीय कार्यालयासमोर शालेय विद्यार्थी आणि शेतकऱ्यांनी शासन आणि प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी ठिय्या आंदोलन केलंय. पाहुयात.
तालुक्यातील कुंडलवाडी आणि ग्रामीण परिसरातील कुंडलवाडी ते माचनूर नदीवरील नाला पुलाचे बांधकाम आणि हुनगुंदा रोडाचे डांबरीकरण करणे आणि कुंडलवाडी येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी अंतर्गत उपसा जलसिंचन योजनेअंतर्गत चेनापूर, माष्टी, पाटोदा, शेळगाव येथील शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कर्जाची तात्काळ कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करणे आणि डौर तलावाचे मोठ्या प्रमाणात पाणी साठवण होत असल्याने तेथील अतिरिक्त पाणी साचत असल्याने काही शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान होत आहे. त्यांना शेतीच्या मूल्यांकनानुसार नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच कुंडलवाडी येथील लाल कुंठा तलावाचे दोन वर्षापूर्वी तलाव फुटल्याने इतर तलावाचे नुकसान झाले. या झालेल्या लहान मोठ्या पाच तलावाची दुरुस्ती करावे. तसेच कुंडलवाडी हज्जापूर येथील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि कुंडलवाडी येथे तलाठी कार्यालय, मंडळ अधिकारी कार्यालय, कृषी कार्यालय कार्यान्वित करणे आणि त्यासाठी शासकीय इमारत उपलब्ध करून द्यावी. कुंडलवाडी आणि परिसरातील नागरिकांना पूरक व्यवसाय करण्याच्या अनुषंगाने मिनी एमआयडीसी उभारण्यात यावी. गुजरी कवठा येथील मंजूर झालेले तेहतीस केव्ही विद्युत वितरण सबस्टेशनसाठी तात्काळ भूसंपादन करून होणारे भार नियमन टाळावे. कुंडलवाडी आणि परिसरातील शेतकऱ्यांना तात्काळ सोलार पंपासाठी विशेष पॅकेज उपलब्ध करून द्यावे. तसेच खरीप हंगाम अतिवृष्टीने गेले आणि रब्बी हंगाम पाऊस न झाल्यामुळे गेले, त्यामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागली. त्यासाठी शासनाने शेतकऱ्यांना त्वरित अनुदान मंजूर करावे आणि रब्बी हंगामाचे सर्वे करून पीक विमा मंजूर करावे अशा या मागण्यासाठी अनेक वेळा निवेदन करण्यात आले, पण संबंधित प्रशासनाकडून याबाबत अद्याप दखल घेतलेली नसल्यामुळे आता परिसरातील शेतकरी, शालेय विद्यार्थी आणि नागरिकांच्या वतीने तहसील आणि उपविभागीय कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे.
उस्मान पाशा शेख है. मेरा मेरे गांव का नाम कोटगेली है. वहाँ कोटगेली में पाँचवीं तक ही स्कूल है, इसीलिए मुझे आगे की शिक्षा के लिए माचनूर गांव को जाना पड़ता है. और वह बरसात में माचनूर गांव को जाते वक्त एक बड़ा सा पुल, बड़ा सा नाला आता है. वहाँ पर जा स्कूल जाते वक्त वहाँ पर बहुत बरसात में पानी पानी गिरने की वजह से वहाँ पर बहुत सारा पानी जमा हो जाता है, इसलिए हमें स्कूल जाने के लिए दिक्कत आती है. वहाँ पर ब्रिज, वहाँ पर पुल होना आवश्यक है.
माचनूर येथील र- राजेश मनोरे उपसरपंच आहे. परिसराच्या विकासाच्या संदर्भात आज आम्ही इथं या ठिकाणी मोर्चा काढलेलो आहोत. शासनाला पुलाच्या संदर्भात आणि रस्त्याच्या संदर्भात वेळोवेळी शासनाला आणि लोकप्रतिनिधींना आम्ही निवेदन देत आहोत, परंतु शासनाने लोकप्रतिनिधी आमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. भौगोलिकदृष्ट्या आमचा जो भाग आहे थोडंसं तालुक्यापासून तुटलेला आहे. पावसाळ्यामध्ये आम्हाला मुलांचं शिक्षण, शेतकऱ्यांचं बाजारपेठ आणि बाळंतीण महिलांसाठी अतिशय अडचण होत आहे आणि येणाऱ्या पावसाळ्यात ती अडचण निर्माण होऊ नये या अनुषंगानं आज आम्ही इथं आलेलो आहोत. आणि आमच्या आंदोलनामध्ये उत्स्फूर्तपणे लहान मुलं, शाळकरी मुलं त्यांची शाळा सोडून सुद्धा आज या ठिकाणी आलेले आहेत. तर या माध्यमाच्या माध्यमातून मी आमदार साहेबांना आणि या परिसराच्या खासदार साहेबांना विनंती करतो की तुम्ही आमच्या संयमाची परीक्षा बघू नका, कारण आम्ही गेली साठ पासष्ट वर्ष वर्ष तुमच्या आश्वासनावर आम्ही थांबलेलो आहोत, परंतु आता थांबणार नाही. आताच आमचे मित्र सांगितलेले आहे की तुम्हाला जर विकास साधता येत नसेल तर आम्ही आमच्या परिसरातले जे एवढे काही ग्रामपंचायत आहेत ग्रामपंचायत त्याच्यामध्ये आम्ही तो विकास साधता येत नसेल तर आम्ही परराज्यामध्ये जा, शेजारच्या तेलंगणा राज्य असू द्या, शेजारच्या कर्नाटक राज्यामध्ये असू द्या, आम्ही जाण्याची भूमिका घेत आहोत. थोडंसं लक्ष असू द्या. आमदार साहेबांना आणि खासदार साहेबांना विनंती करतो, शासनाला सुद्धा विनंती करतो की या प्रश्न आमच्या मार्गी लागलेच पाहिजे. येणाऱ्या दिवसामध्ये तात्काळ आमचे प्रश्न सुटले पाहिजे, नाही गेले तर येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही असं कुठलं तरी एक मोठा निर्णय घेऊ की जे काही महाराष्ट्राला तोंडाला काळीमा फासणारा निर्णय राहील, एवढं या ठिकाणी मी बोलतो. धन्यवाद.
Madhav Edke, M C N news, Biloli.